राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता दौरा प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत नाशिक येथे संपन्न झालाय. नाशिक शहर, जिल्हा व ग्रामीण निष्ठावंत संवाद दौरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष तथा आमदार जयंत पाटील, युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब भैया शेख, महिला प्रदेश अध्यक्ष रोहिणीताई खडसे, नाशिक शहर जिल्हाध्यक्ष गजानन शेलार, दिंडोरी लोकसभेचे खासदार भास्कर भगरे, प्रदेश उपाध्यक्ष गोकुळ पिंगळे, माजी प्रदेश सरचिटणीस नितीनजी भोसले, ग्रामीण जिल्हा कार्याध्यक्ष दत्तात्रय पाटील, पक्षनिरीक्षक तिरुमलाताई पाटील, युवक प्रदेश सरचिटणीस शादाब सय्यद, नाशिक शहर मुख्य सरचिटणीस मुन्नाभाई अन्सारी, सुरेश दलोड, दिनेश धात्रक, शाहू शिंदे, सोमनाथजी भिसे, महिला शहर अध्यक्ष अनिताताई दामले, युवक शहराध्यक्ष नितीन बाळानिगळ, विद्यार्थी शहराध्यक्ष भावनेश राऊत, नाशिक मध्य विधानसभा महिला अध्यक्ष अंकिता पारख, वाहतूक सेलचे नजर शहा, कविता पवार, बाळासाहेब जाधव, युवराज मुठाळ, सोनिया होळकर आदी मान्यवर व हजारोंच्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत संपन्न झालाय. या संवाद दौऱ्यावेळी गुलाब पुष्पांच्या पुष्पहाराने प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचं जोरदार स्वागत झालं. सर्व कार्यकर्त्यांनी कामाला लागा अशा सूचनाही यावेळी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी उपस्थितांना दिल्या.
आभार मानायचे असेल तर नाशिक जिल्ह्यातले तिन्ही लोकसभा मतदारसंघ आहेत. आमच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी सर्वीकडं प्रामाणिकपणे या ठिकाणी मशाल असेल, वाजेसाहेब असतील, वाजेसाहेबांचं सुद्धा प्रामाणिकपणे काम केलं. भगरे सरांची तर कमान सांभाळलीच सांभाळली, परंतु या ठिकाणी भगरे सरांना अतिशय तुल्यबळ लढतीमध्ये या ठिकाणी त्यांना सुद्धा निवडून आणलं, कारण प्रामाणिक कार्यकर्ता होता, प्रामाणिकपणे त्या ठिकाणी तालुक्याचे ते काम करत होते आणि ते काम करत असताना या ठिकाणी न्याय देण्याची भूमिका जे सच्चे सच्चावन कार्यकर्ते आहेत, प्रामाणिक कार्यकर्ते, अशा माणसाला न्याय मिळाला आणि लोकांनी सुद्धा त्याला दाद दिली, भरभरून मतं दिली. या ठिकाणी आमच्या शोभाताई बच्छाव या नाशिकमधून मालेगाव मतदारसंघामध्ये गेल्या आणि त्या ठिकाणी सुद्धा मालेगावनी भरभरून मतं दिले आणि त्या ठिकाणी त्या सुद्धा खासदार झाल्या. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी असेल, शिवसेना असेल, बीजेपी असेल, यांनी एका जीवानी एका दिलानी या ठिकाणी आघाडीचं काम केलं. त्या आघाडीमध्ये निश्चितपणे या ठिकाणी एक चांगला संदेश देण्याचं काम या जिल्ह्यांनी केलं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. यापूर्वी या जिल्ह्यांनी 14 आमदार दिले होते पवार साहेबांना, तशाच पद्धतीनं 3 खासदार दिले. पुढच्या काळामध्ये तुमच्या आमच्यावर जबाबदारी आहे का 15ची 15 आमदार आपण कसे निवडून देऊ याचा प्रयत्न तुम्हाला आम्हाला करायचा आहे. आणि त्या दृष्टिकोनातून काम करत असताना मी पाटील साहेबांना विनंती करीन, आयत्या वेळेस येणाऱ्या उमेदवारांना जे राष्ट्रवादीशी संलग्न नाही परंतु ते आले तर त्यांच्याबद्दल सुद्धा विचार केला पाहिजे. जे प्रामाणिकपणे पवार साहेबांबरोबर काम करताय, साहेब काही जण सुपाऱ्या घेत आहे
यांच्या टाळ्या कशाला होत्या?
प्रामाणिक,
तुमचं वाक्य सुरू झालं त्यावेळी टाळी मारायला लागले आणि वाक्य पूर्ण झालं त्यावेळी टाळ्या बंद झाल्या.
मग त्या मला कळा साहेब काही जण असं सुपारी घेत आहे आणि बाहेरच्या उपल्या उमेदवाराला मध्ये आणण्याचा प्रयत्न करताय, अशी काही लोकांची खंत आहे, कानावर काहीतरी आलेलं आहे. असं न करता पक्षामध्ये जे लोक काम करतात भले कसा असला तरी आम्ही कार्यकर्ते जीवाचं रान करू, त्या ठिकाणी त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न करू, पराकाष्ठा करू. परंतु या ठिकाणी ताकदीनं जसं भगरे सरांना मग या ठिकाणी सर्वांनी निवडून आणलं, तशाच पद्धतीने तिन्ही लोकसभा मतदारसंघाचे उमेदवारांनी ज्या पद्धतीने निवडून आणलं तसेच जितके आमदार म्हणजे आघाडीचे असो तिकीट कोणालाही मिळेल, आम्ही ही भानगड करणार नाही. काही विधानसभा अध्यक्ष आणि तालुका अध्यक्ष कोणाची तरी लॉबिंग करतात, मी त्यांना विनंती करीन लॉबिंग कोणाची करू नका आणि लॉबिंग केल्याने तुम्हाला त्यांच्या तिकीट मिळेल असंही समजू नका. पाटील साहेब या ठिकाणी प्रदेशचे मग महबूबभाई असतील, खडसेताई असतील, या ठिकाणी सर्वे करतात, 3-3 4-4 सर्वे येतात आणि त्या सर्वेमधून ज्याचं नाव पुढे असेल त्याला न्याय देण्याची भूमिका करतात. म्हणून वशिले लावण्याचा प्रयत्न करू नका, कोणाचाही झेंडा हातात घेऊन पळू नका, अशी मी आपल्याला विनंती करीन. या ठिकाणी आपण सर्वजण आलात या मेळाव्याला मी सर्व तालुका अध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष, सर्व सेलचे पदाधिकारी, सर्व राष्ट्रवादीवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते यांचं मनापासून स्वागत करतो. पाटील सर्व नेत्यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.
निष्ठावंताच्या संवाद मेळाव्याला ज्यांच्या उपस्थितीत हा मेळावा संपन्न होतोय ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षाचे प्रांताचे अध्यक्ष आणि ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पक्ष नाही तर तो एक परिवार ही भावना महाराष्ट्रातल्या तमाम कार्यकर्त्याच्या मनामध्ये रुजवली असे आदरणीय पवार साहेबांचे निष्ठावंत सेनापती आदरणीय जयंत पाटील साहेब, व्यासपीठावर उपस्थित पवार साहेबाचे नाशिक जिल्ह्यातले खंदे समर्थक म्हणून ज्यांची महाराष्ट्रभर ओळख आहे असे आदरणीय श्रीराम शेट्टे साहेब, राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षा रोहिणीताई, शहराचे अध्यक्ष गजूनाना, माजी आमदार दीपिकाताई, गोकुळ शेठ, प्रदेशचे युवकचे कार्याध्यक्ष पुरुषोत्तम कडलक, शेखरजी माने, तिलोत्तमाताई पाटील, यशवंतजी गोसावी, युवकचे अध्यक्ष श्याम हिरे, नानासाहेब महाले, बाळा निगळ, दिनेश धात्रक, सचिन पिंगळे, सोनियाताई होळकर आणि उपस्थित सर्वच माजी आमदार भोसले साहेब, माणिकराव शिंदे साहेब, मंडाले साहेब, सयाजीराव गायकवाड साहेब आणि उपस्थित सर्वच मान्यवर, सर्वांची मी या ठिकाणी माफी मागतो. आदरणीय व्यासपीठ खरं तर जाणून घेतली पाहिजे म्हणून त्यावेळेला जयंत पाटील साहेबांनी राष्ट्रवादी परिवार संवाद यात्रा 288 विधानसभेत काढली आणि आज देखील लोकसभेमध्ये आपल्याला यश मिळालं आणि हे यश मिळाल्यावर ज्या निष्ठावंत कार्यकर्त्याच्या बळावर हे यश मिळालंय त्या कार्यकर्त्याशी संवाद साधला पाहिजे आणि त्या कार्यकर्त्याचं विधानसभेचं मत जाणून पुढची विधानसभा कशी लढायची यासाठी आज जयंत पाटील साहेब या ठिकाणी आलेले आहेत. म्हणून निष्ठावंताची किंमत ही काय आपल्या पक्षात वेगळे सांगायची नाना गरज नाही. आज माझ्यासारखा छोटा कार्यकर्ता, एक अल्पसंख्याक समाजातून आलेला, ज्याच्या घरात ग्रामपंचायतचा सदस्य नाही, तो राष्ट्रवादी युवकचा महाराष्ट्राचा अध्यक्ष होऊ शकला हे फक्त निष्ठेच्या बळावर. आणि ती संधी आदरणीय जयंत पाटील साहेबांनी दिली. सुनील गव्हाणे एक चतुर्थ श्रेणीतल्या कर्मचाऱ्याचा मुलगा, विद्यार्थीचा प्रदेशाध्यक्ष, सक्षरा सलगर सारखी एक धनगर समाजाची मुलगी, शेतकऱ्याची मुलगी, युवतीची प्रदेशाध्यक्ष. म्हणजे सर्वसामान्य निष्ठावंत कार्यकर्त्याला मान सन्मान जर कुठे मिळत असेल तर तो आदरणीय पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मिळतो. म्हणून इथं निष्ठावंतांनी अस्वस्थ होण्याची आवश्यकता नाही, कारण हाच पक्ष निष्ठावंताला त्या ठिकाणी घेतो. खरं तर मी नाशिक जिल्ह्याचे आभार मानतो, कारण या नाशिक जिल्ह्याने दाखवून दिलं की नाशिक जिल्हा हा शरद पवार साहेबांचा बालेकिल्ला आहे.
दिंडोरीमध्ये शेट्टे साहेब असतील, दत्तू पाटील साहेब असतील, आपण सगळे मंडळी असतील, यांनी भगरे सर सारखा एक सामान्य निष्ठावंत कार्यकर्ता आज देशाच्या संसदेत पाठवून इतिहास जर कुणी केला असेल तो त्या नाशिककरांनी केला. आज एक साधा शिक्षक, तालुक्याचा अध्यक्ष राहिलेला माणूस हा ज्या वेळेला लोकसभेचा खासदार होतो त्यावेळेला महाराष्ट्रातल्या छोट्यातल्या छोट्या कार्यकर्त्याला वाटतं की जर भगरे सर खासदार होऊ शकतात तर मी देखील आमदार खासदार होऊ शकतो. ही भावना जागृत करण्याचं काम जर कुणी केलं असेल महाराष्ट्रामध्ये तर तुम्ही बहादर नाशिकवाल्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी केलं. आज अनेक लोक सोडून गेले, प्रचंड त्रास दिला गेला, आपलं कार्यालय ताब्यात घेतलं. जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं कार्यालय होतं तिथं शरद पवार साहेबांच्या लोकांना येऊ दिलं नाही. तिथं गजूनाना असतील, कोंडाजी मामा असतील, हे त्या ठिकाणी भांडण करत होते, पण पोलीस बळासोबत घेऊन आपलं कार्यालय आपल्याला त्या ठिकाणी मिळू दिलं नाही. अजितदादा आले, तिथं कार्यालयाचा निषेध करताना श्याम हिरेंनी आंदोलन केलं, पुरुषोत्तम कडलकने आंदोलन केलं. ही कार्यकर्ते 5-5, 6-6 तास आरोपी सारखे त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला बसून ठेवले. एवढा सगळा त्रास दिलेला असताना देखील या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांनी शरद पवार साहेबांवरची निष्ठा कायम ठेवली. हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कधीही विसरणार नाही. आज अनेक लोक येत आहेत, जात आहेत, पण खरी निष्ठा काय असते ही नाशिककरांना मागच्या निवडणुकीत दाखवून दिली. पण लोकसभेत आपला विजय झालाय, पण हा विजय आपला अंतिम नाही. नाहीतर उमेश, आपलं एखाद्यासोबत भांडण झालं आणि भांडण झाल्यावर आपण तावातावाने गेलो, त्याच्या दोन कानामागं मारल्या आणि दुसऱ्या वेळेला तो भेटला की आपला राग कमी होतो. तसं करून जमणार नाही, कारण लोकसभेची निवडणूक हे फक्त व्याज आहे, मुद्दल ही विधानसभेची निवडणूक आहे. कारण पवार साहेबांना फसवणारे गद्दार ह्यांना धडा शिकवायची निवडणूक अजून पुढे आहे. त्यामुळे ज्या गद्दारांनी पवार साहेबांना फसवलं, ज्या गद्दारांनी आपला पक्ष चोरला, ज्या गद्दारांनी आपल्या मताचा अपमान केलाय, त्या सगळ्या गद्दारांना धडा शिकवायची निवडणूक ही पुढची आहे. म्हणून लोकसभा निवडणूक हे फक्त व्याज आहे, मुद्दल अजून बाकी आहे. त्या सगळ्या गद्दारांना आता दाखवायचंय, लोकसभा निवडणूक तो झाकी है, विधानसभा अभी बाकी है. आणि या पद्धतीने आपल्याला निष्ठावंत सगळ्या कार्यकर्त्याला काम करावं लागणार आहे. खरं मी जयंत पाटील साहेबांना आवर्जून सांगू इच्छितो की साहेब, पक्ष फुटला, सगळे आमदार गेले आणि ते आमदार गेल्यावर सगळ्यात जास्त सर्वसामान्य कार्यकर्ते जर कुठं पुढे आले असतील महाराष्ट्रातल्या कोणत्या जिल्ह्यात स्वागताला, तर ते नाशिक जिल्ह्यात आले. मगाशी पुरुषोत्तमने जसं सांगितलं की श्वास मोकळा झाला, 18 वर्षाचा वनवास संपला आणि पवार साहेबावर प्रेम करणारे जे लोक आहेत आज या ठिकाणी व्यासपीठावर पहिल्या लाईनीला आपल्या सोबत.
Star 24 Fast News Mohan Sahane, Nashik.